नमस्कार, मी मोनिका राठी, म्हणजेच तुमची सर्वांची लाडकी कॉन्स्टेबल मंजू, जी आता इन्स्पेक्टर झाली आहे. तर प्रेक्षकांसाठी एक आनंदाची बातमी अशी आहे की आम्ही कॉन्स्टेबल मंजूचा पुढचा पार्ट घेऊन येतोय, जी तीन तीन वर्षांची लीप घेऊन आम्ही ही मालिका घेऊन येतोय, ज्याचं नाव असणार आहे इन्स्पेक्टर मंजू.
नमस्कार, मी वैभव कदम म्हणजेच तुमचा लाडका सत्यजित सुर्वे. जसं आत्ता मोनिका म्हणाली तसंच आम्ही 3 वर्षांचा लीप घेतोय, म्हणजेच 3 वर्षानंतर पात्रांमध्ये काय बदल झाले असतील, त्यांच्या सिच्युएशनमध्ये काय बदल झाले असतील, त्यांच्या नातेसंबंधामध्ये काय बदल झाले असतील, हे सगळं तुम्हाला बघायला मिळणार आहे इन्स्पेक्टर मंजूमध्ये 29 सप्टेंबरपासून रोज रात्री 8 वाजता फक्त आपल्या सन मराठीवर.
बरं सत्या मंजू, पहिलं तर स्वागत आहे तुमचं Star Media मराठीमध्ये.
Thank you.
शेवटचा इंटरव्ह्यू आहे, मला सुद्धा माहिती आहे तुमची एनर्जी तेवढीच तुफान असणार आहे. सो स्वागत आहे पहिले तर. आणि काय सांगाल, कारण 3 वर्षाचा लीप घेतलेला आहे मालिकेमध्ये आणि बऱ्यापैकी प्रोमो हिट होतोय, तुमच्यापर्यंत प्रतिक्रिया कशा पोहोचतात?
खूप छान प्रतिक्रिया आहेत आणि प्रोमोज लोकांना आवडतोय, छान दिसतोय. मेजर 2 प्रश्न आहेत. जे पहिला प्रश्न आहे की सत्या मंजूला वेगळं का केलंय? आता ते का केलंय आम्ही सांगू शकत नाही, कारण त्याच्यावरच सगळी कथा आहे आणि ते कारण जाणून घेण्यासाठी तुम्हाला आमची मालिका बघावी लागेल. आणि दुसरा म्हणजे सत्याचा लुक खूप वेगळा केला आहे, त्याला गुंड का दाखवला आहे? तर सत्याला गुंड नाही म्हणता येणार. मी पर्सनली हे क्लिअर करा, पर्सनली मला हे क्लिअर करावंसं वाटतंय, कारण सत्या जो आधी होता तो तसाच आहे. तो आधी लोकांची मदत करायचा, आत्ताही लोकांची मदत करतो, फक्त त्याची मदत करायची पद्धत थोडी बदललेली आहे आणि त्याला अनुसरून हा जो काय नवीन लुक केलेला आहे तो आहे. सो तुम्ही जसं आमच्यावर आधी प्रेम केलं तसंच आमच्यावर प्रेम कराल अशी अपेक्षा आहे.
प्रश्न विसरले, काय होता?
आता नव्याने प्रेक्षकांच्या भेटीला आलेला आहात, प्रोमो सुद्धा हिट होतोय, तुझ्यापर्यंत प्रतिक्रिया कशा पोहोचतात?
नक्कीच खूप सुंदर प्रतिक्रिया आलेत की त्यांना अशी, प्रेक्षकांना अशी भीती होती की सत्या मंजूला आता बघायला नाही मिळणार, पण सत्या मंजू एकत्र येत आहेत, फक्त थोड्या वेगळ्या स्टाईलने एकत्र येत आहेत. त्यांच्यात असं काहीतरी घडलंय की मंजूला सत्याचं तोंडही नाही बघायचंय. आता ते जे घडलंय त्यासाठी तुम्हाला मालिका बघावी लागेल, पण मनोरंजन 100% होणार तुमचं, आधीपेक्षा जास्त होणार याची गॅरंटी आमची.
नक्कीच मनोरंजन तर तुमच्याकडून मिळणारच आहे प्रेक्षकांना, म्हणून तर टॉपवरती मालिका असते आणि प्रेक्षकांना ही मालिका बघायची म्हणून सेकंड सीझन सुद्धा सुरू करणं म्हणजे त्यांच्या प्रेमापोटी हे चालूच राहणार आहे. सो लुक चेंज झालेला आहे, बरेच 3 वर्ष गॅप झालेला आहे त्याच्यामध्ये. सो काय सांगाल की या लुकबद्दल, कारण या लुकच्या मागची काही स्टोऱ्या आहेत, सो त्या मला ऐकायला आवडतील.
हा लुक, सत्याच्या लुक मागे एक खूप छान स्टोरी आहे. तर लुक टेस्ट होती या नवीन कॅरेक्टरसाठी की अपग्रेडेड सत्या कसा दिसावा. तर कॉस्ट्युम वगैरे झाली, ट्रायल कॉस्ट्युम घातले, फोटो काढून पाठवले अप्रुव्हलसाठी चॅनलला. चॅनलकडून अप्रूव्ड आला की ओके आहे लुक. आणि हा नंतर याला कळलं की याने केस विंचरले नव्हते.
तर आता जी ह्याची <laughs> मस्त हेअरस्टाईल आहे ती विदाऊट कंगवा, काहीच त्याच्यावर त्याला कष्ट घ्यायचे नाही. तो झोपेतून उठून आला तरी सत्या दिसणार आहे. सगळे कष्ट इथं मला मला घ्यावे लागणार आहेत. ही जी नवीन मी हेअरस्टाईल केली आहे,
ते हेअरस्टाईल यांची जेवढी माझी मेहनत केसांना घेऊन कमी झाली आहे तेवढी तिची वाढली आहे. त्यामुळं ती हे जे हे तुम्ही बघू शकता डिटेलिंग, हे जे काही समुद्र वेण्या सागर वेण्या जे काही म्हणतात त्याला, ते अशा दोन्ही बाजूने केलेल्या आहेत. आणि अजून जास्त तिला म्हणजे ती सुंदर दिसतेच, तर अजून जास्त सुंदर दाखवण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. आणि मग मला मला असं वाटतं की चॅनलला असं वाटलं असेल की कदाचित आता जे सुंदर दिसतच नाही आहे त्याला काय सुंदर दाखवायचं, म्हणून मला असंच अप्रूव्ह केलंय बहुतेक.
ही नक्की कॉम्प्लिमेंट होती की?
कॉम्प्लिमेंट नव्हती.
बरं, म्हणजे सत्या आता टायमावरती किंवा कॉल टायमावरती यायचं, त्याला पटकन चेंज करून वगैरे तर रेडी व्हायचंय.
हा, काही रेडीच व्हायचं नाहीये, असंच यायचं.
तुझ्यासाठी आता लवकर यावं लागणार आहे.
मला एक तास लवकर यायला लागणार आहे हे करायला.
बरं, मालिका लीप घेतल्यानंतर प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया तर येतच होत्या, पण घरच्यांच्या स्पेशली काय प्रतिक्रिया होत्या?
घरच्यांच्या तर कमाल, म्हणजे त्यांना आवडतंय मंजूला अशा अवतारात बघायला, फुल डॅशिंग ॲक्शन बुलेट. माझे वडील स्पेशली खूप खुश आहेत आणि माझे सासरे, म्हणजे सासऱ्यांचे वडील पोलीसमध्ये होते आणि त्यांना ते करता आलं नाही किंवा करू दिलं नाही असं काहीतरी आहे. तर त्यांना असं म्हणे, माझ्या वडिलांचं स्वप्न तू पूर्ण केलंस, रील लाईफमध्ये तू पूर्ण केलंस, असं त्यांची प्रतिक्रिया होती. छान वाटते.
खरंच खूप खुशच आहेत घरचे, कारण आता पहिल्या भागावर, पहिल्या पर्वावर एवढं प्रेक्षकांनी प्रेम केलंय आणि अख्ख्या महाराष्ट्रातून प्रेम मिळतंय आणि लोक ओळखतात आणि त्यामुळं खुश आहेत. आणि तर त्यांना हे कळलंय की आता नवीन प्रोमो पण त्यांनी बघितला आणि सगळ्या गोष्टी त्यांना मी सांगितल्या की असं असं होणार आहे पुढं. तर त्यांचा अजून त्यांची उत्सुकता म्हणजे ते रोज बघतातच 8 वाजता, म्हणजे मी जरी नियमितपणे बघत नसलो तरी ते रोज बघतात. आणि मग मला बऱ्याचदा त्यांच्याकडूनच कळत असते की अरे आज हे दाखवलं, आज हे झालं, हे असं चांगलं झालं. मग ते मला स्पष्ट सांगतात पण हे काय चांगलं नाही वाटलं, हा भाग काय एवढा चांगला नाही वाटला किंवा तुझं काम यात काही छान नाही वाटलं. तर ते त्यांच्याकडून कळतंच. आता ते जास्त एक्सायटेड आहेत नवीन स्टोरीला आणि दुसऱ्या भागाला घेऊन.
बरं, मोनिका, डॅशिंग एंट्री सुद्धा तुझी झालेली होती, बुलेट चालवलेस, सो यासाठी असं वेगळं काही परिश्रम घ्यावे लागले तुला किंवा येत होती?
<laughs> वेगळे परिश्रम म्हणजे अशी तयारी नाही केली की आठवडाभर तयारी केली आणि मग उतरले. ऑन the spot त्यांनी मला बुलेट चालवायला शिकवली, एक राऊंड मारून आले आणि मग काय नाही, होत गेलो आपोआप.
लगेच तुला जमलं ते?
हो, मला बेसिक येत होती गाडी, पण एकटीने अशी कधी हिंमत केली नव्हती मी घेऊन जायची.
पोरगीला डेअरिंग आहे फक्त ते
म्हणूनच आता इन्स्पेक्टर झालेली आहे.
डेअरिंग तिला सगळं जमायला असं जमतं तिला सगळं.
ओके, बरं, बरेच म्हणजे 500 एपिसोडपेक्षा जास्त एपिसोड तुम्ही गाजवलेले आहात आणि आता नवीन ढंगात तुम्ही प्रेक्षकांच्या समोर येत आहे.
Thanks.
पण असतं ना आपलं की जुन्या आठवणी आपल्या माइंडमध्ये तशा असतात, अजून जाग्या असतात. सो अशी काही एखादी आठवण जी आता जर आठवली की टचकन डोळ्यात पाणी येईल असं?
रॅपअपचा दिवस आठवून नक्कीच खूप वाईट वाटतंय की शेवटचा सीन आम्ही शूट केला आणि एकदम अशी पिन ड्रॉप सायलेन्स होता सगळ्यांचा, की असं नव्हतं की हॅपी एंडिंग सारखं आम्ही हे नव्हतो, की आम्हाला असं वाटलं नाही यार <laughs> की आता सगळ्यांना सोडतोय आपण. एक बॉन्डिंग तयार झालेलं असते की 2 वर्ष रोज आपण येतोय, त्या लोकांना भेटतोय, काहीतरी एक बॉन्डिंग क्रिएट झालेलं असतं जे आता संपणार, या फिलिंगनी प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी होतं. शेवटचा बाप्पा केला आम्ही, गणपती बाप्पा मोरया म्हणलं, लिटरली माझ्या डोळ्यातून पाणी वाहत होतं आपोआप सगळ्यांना बघून. ते आठवलं की आजही वाईट वाटतं.
सेमच जसं ती म्हणाली. आणि मातोश्रीमध्ये मी राहायचो इकडे, तर आपण म्हणतो की वास्तू तथास्तू म्हणत असते, तर तसंच काहीसं आहे की मातोश्रीमध्ये मी 2 वर्ष राहिलो आणि जो काही तिथला परिसर होता आणि जिथं मी राहिलो, खूप तिथं आठवणी होत्या, खूप नवीन मित्र झाले होते, खूप बॉन्डिंग झाले होते सगळ्यांच्यावर आणि खरंच खूप भरून आलं जेव्हा मातोश्रीमधून मी निघत होतो आणि सगळंच आठवत होतं की कशी सुरुवात झाली होती आणि कसे नवखे म्हणून आलो होतो आणि कसं आता प्रेक्षकांनी एवढं प्रेम दिलं आहे. तर ते सगळं आठवून आणि पर्सनली मला मातोश्रीसाठी म्हणजे मला आजही जवळच आहे, खूप लांब नाही आहे. मला कधी वाटलं तर मी नक्की तिकडे जाईन, कारण मला त्या प्लेसची वेगळी अटॅचमेंट झाली.
बरं, मोनिका आणि म्हणजे कसं असतं की आपण जी मालिका करतोय, म्हणजे आता जी ही पहिली दोघांची ॲज अ लीड म्हणून पहिली मालिका होती, स्टार्टिंगपासून खूप गाजलेली आहे आणि लोकांचा प्रतिसाद मिळालेला आहे. प्रेमापोटी आता सेकंड सीझन पण सुरू होते. जुन्या आठवणी असतातच. आता मागे पण आजोबा येऊन गेले होते सेटवरती. किती असं म्हणजे भरून येत आहे की पहिली मालिका आणि खूप प्रेम मिळतोय लोकांचा, सो तेही लक्षात राहणार आहे. पण या गोष्टी ज्या घडत असतात, काय वाटतं, काय सांगशील?
खूप अनपेक्षित होतं ॲक्च्युली हे, की पहिलीच मालिका आणि मला अशी हुरहुर होती की मी आधी असं ऑन स्क्रीन तितकंसं काम केलं नाहीये. मला भीती होती की जमेल का आपल्याला, प्रेक्षक ॲक्सेप्ट करतील का? पण खूपच छान प्रतिसाद मिळाला आणि सुरुवातीलाच प्रेक्षकांचं प्रेम बघून अजून इम्प्रूव्हमेंट होत गेली आपोआप माझ्यात, की नाही आता आपल्यावर जबाबदारी आहे की आपण त्यांच्यापर्यंत जास्त बेटर पोहोचवलं पाहिजे, की त्यांना आपण आपलेसे वाटू. आणि ते इव्हेंच्युअली घडत गेलं आणि अजूनही मी प्रयत्न करते की आता नवीन कॅरेक्टर ही साकारताना तितक्याच जिद्दीने प्रयत्न करायचे की हेही त्यांना कॉन्स्टेबल मंजू इतकंच आपलंसं वाटेल आणि त्यांना आम्ही त्यांच्या घरातले व्यक्ती वाटू, ना की कोणीतरी सिरियल काम करते बाबा. कारण हे अनुभव आम्ही घेतलेत की लोकांना, या सातारच्या लोकांना आम्ही त्यांच्या घरातले वाटतो. ते ॲज अ सेलिब्रिटी आम्हाला नाही भेटत की काय सत्यादादा, काय मंजूताई, झाली का ड्युटी, असं ते येता जाता विचारत होते आम्हाला. बस हेच अपेक्षित आहे आता सुद्धा.
बरं, ते आजोबा आले होते, त्याच्यानंतर तुझं काही असं त्यांच्याशी कॉन्टॅक्ट वगैरे येतो?
नाही, नाही झालेलं कॉन्टॅक्ट. पण आमची अशी चर्चा होती की आता आपली सिरियल संपणार, सगळ्यात जास्त वाईट त्या आजोबांना वाटणार आहे. म्हणलं की का ते इतके अटॅच होते. पण त्यांच्यासाठी आनंदाची बातमी, आम्ही जात नाही आहोत कुठे, इथेच आहोत.
नक्कीच ते पुन्हा एकदा तुम्हाला भेटीला सुद्धा येतील.
येस.
सो वैभव, तू काय सांगशील तुझी आठवण?
काय फक्त मला वाटतं की ऋणी आहे मी खूप आणि खूप ग्रेटफुल फील करतो की पहिली मालिका माझी आहे आणि प्रमुख अभिनेता म्हणून पहिलीच मालिका करताना प्रेक्षकांनी एवढं प्रेम दिलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय असतं की स्वीकारणं, की मी हिरो आहे, मी त्यांचा लाडका सत्यादादा आहे, जो सगळ्यांचा कार्यक्रम फिक्स करतो, जो सगळं काही सॉल्व्ह करू शकतो. ह्या भूमिकेत त्यांनी मला जसा मी आहे तसं मला स्वीकारलं. नक्कीच प्रत्येक माणसात सातत्यानं इम्प्रूव्हमेंट्स करण्यासाठी आणि शिकण्यासाठी गोष्टी असतात, ज्या माझ्यासुद्धा आहेत, त्या मला माहिती आहेत आणि त्याच्यावर मी नक्कीच काम करण्याचा प्रयत्न करत आहे. पण तरीही त्या परिस्थितीत लोकांनी मला स्वीकारणं, म्हणजे परिस्थिती हा शब्द मी मुद्दाम यासाठी वापरतो की मला वाटतं की प्रेक्षकांचं आणि कुठल्याही कलाकाराचं नातं हे खूप जवळचं असतं, कारण ते आपल्या माणसांसारखं असतं. कारण जेव्हा आपण मित्र होतो तेव्हा आपण काही त्यांचे दुर्गुण बाजूला ठेवून किंवा त्यांच्याकडे दुर्लक्ष करून आपण त्यांना स्वीकारतो आणि त्यांच्यावर प्रेम करतो. आणि प्रेक्षकसुद्धा आपल्याला, म्हणजे ते आपल्याला प्रत्यक्षात न भेटूनसुद्धा, ते प्रत्यक्षात आपल्याला न ओळखूनसुद्धा, ते फक्त आपल्या कामावरून ते आपल्याशी जोडले जातात आणि ते आपल्यावर प्रेम करतात. तर हे खूप खूप वेगळं नातं आहे आणि कलाकारासाठी हे खूप महत्त्वाचं नातं आहे आणि बऱ्याच नात्यांमध्ये अशी स्वीकृती होत नाही. तर माझ्या पहिल्याच मालिकेत मला प्रेक्षकांनी स्वीकारलं आणि त्यांचा हिरो बनण्याची मला संधी दिली, म्हणून मला खरंच खूप भारी वाटतं.
नक्कीच एव्हर टाईम तुम्ही फेवरेट असणारच प्रेक्षकांचे. आणि जसे सीन वगैरे प्रेक्षक एन्जॉय करत असतात तसे तुमची गाणी सुद्धा एन्जॉय करत असतात. आणि वेगवेगळी गाणी म्हणजे जवळजवळ त्या सीझनमध्ये 3 ते 4 काहीतरी गाणी झाली होती. सो तुम्हाला काय वाटतं की या सीझनमध्ये म्हणजे आता जे नवीन चालू होईल याच्यामध्ये किती गाणी होऊ शकतात तुमची?
गाणी तर पुढे जाऊन होतील, पण आत्ता तर ती बँड वाजवते माझा सुरुवातीला. गाणी तर नक्कीच होतील, म्हणजे ॲक्शन पण तुम्हाला बघायला मिळेल, रोमॅन्स बघायला मिळेल, सॉंग्स, डान्स सगळंच तुम्हाला बघायला मिळेल. म्हणजे आमचा तोच प्रयत्न आहे की तुम्हाला जे बघायचं आहे तेच तुम्हाला दाखवायची आमची इच्छा आहे. तुम्हाला ज्या गोष्टीतून मनोरंजन होतं त्या गोष्टींवर मेहनत करून तुमचं मनोरंजन करायची आमची इच्छा आहे. तर नक्कीच आम्ही हे सगळेच जॉनर तुमच्यासमोर कालांतराने घेऊन येऊ. Thank you so much. प्रेक्षकांना एवढंच सांगेन की आता 2 वर्ष तुम्ही आमच्यावर जसं प्रेम केलं आहे तसंच त्याच्यापेक्षा जास्त, त्याच्यापेक्षा भरभरून आणि आभाळा एवढं प्रेम आमच्यावर करा, आमच्या मालिकेवर करा, आमच्या सगळ्या कलाकारांवर करा आणि आम्हा सगळ्यांना तुमच्या प्रेमाची खूप गरज आहे.
नक्की बघा रोज रात्री 8 वाजता आपल्या सन मराठीवर इन्स्पेक्टर मंजू.